महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेल्या म्हसा यात्रेची सुरुवात आता काहीच दिवसात होणार आहे. मित्रांनो, पौष पौर्णिमा आली की मुरबाडकरांना ओढ लागते म्हसा यात्रेची. म्हसा हे ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यातील एक गाव. मुरबाडपासून 13 तर कर्जतपासून 40 किलोमीटर अंतरावर असलेल्या म्हसा या गावात म्हसोबाचे म्हणजेच भगवान शंकराचे प्राचीन मंदिर आहे. यात्रा सुरू झाली की पंचक्रोशीतील भाविक म्हसोबाच्या दर्शनाला येतात. या यात्रेला तब्बल 300 ते 400 वर्षांची परंपरा आहे. 3 ते 4 किलोमीटर परिसरामध्ये ही यात्रा भरते. या यात्रेला फक्त राज्यातून नव्हे तर इतर राज्यातूनही लाखो भाविक येतात. 15 दिवस चालणाऱ्या या यात्रेची मुख्य वैशिष्ट्य म्हणजे यात्रेत भरणारा बैलांचा बाजार. अनेक जनावरं या यात्रेत विक्रीसाठी आणली जातात. बैलाची जात, रंग आणि वयानुसार त्यांची किमती ठरतात. 15 दिवसात या बैलांची उलाढाल 1 कोटीहूनही जास्त असते. या यात्रेचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे इथला टोपली बाजार. लहान मोठ्या आकारांच्या टोपल्या, करंडे येथे मिळतात. तसेच उखल, शेतीसाठी लागणारी अवजारे आणि घरगुती वापराच्या वस्तू या बाजारात मिळतात. मेंढीच्या लोकरीपासून बनवलेल्या अस्सल घोंगड्या या यात्रेची एक वैशिष्ट्य आहे. करमणुकीचे खेळ, आकाश पाळणे, खाऊ खेळणीचे दुकान यांची रेलचेल येथे असते. रात्री या यात्रेची रंगत काही वेगळीच असते. काही लोक यात्रेला मुक्कामी येतात, येथे राहतात, येथे वस्ती करतात, यात्रेत चुलीवरचं जेवण करतात आणि निघून जातात. शहरी गजबजाटीपासून दूर भरणाऱ्या या यात्रेची एक वेगळीच मजा आहे. मित्रांनो, म्हसा यात्रा ही आम्हा मुरबाडकरांची शान आहे.